नमस्कार, आज आपण बनवणार आहे कारल्याची काळ्या वाटणाची भाजी. त्यासाठी मी कारले शिजवून घेतलेलं आहे. छान मिठामध्ये हळद टाकून थोडंसं शिजवताना मीठ, चिंच किंवा लिंबू घालायचा आणि हळद मीठ टाकून छान शिजवून घ्यायचं. एक कांदा घेतलेला आहे, बारीक पातळ चिरायचा. खोबरं, अद्रक, लसूण. कांदा चिरला की छान असा तव्यामध्ये काळा असा थोडासा ब्राउनिश असा कांदा जो आहे आपण भाजून घ्यायचा. तसेच आपण रात्रभर भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती यामध्ये आपल्याला लागणार आहे घालायला. छान असं मऊसूत आपली डाळ भिजलेली आहे. रात्रभर किंवा एक तुम्ही दोन ते तीन तास भिजू शकता. त्यासाठी आपण गरम मसाला घेतलेला आहे. हे कारळे, शेंगदाणे, धने, दगडफूल, चक्रफूल, मिरे, लवंग, दालचिनी आणि थोडेसे जिरे. हा मसाला आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. आता सर्व जे मसाले आहेत ते आता एक एक करून आपण भाजून घ्यायचे. खोबरं, अद्रक, लसूण आणि गरम मसाला. सर्व गरम मसाला एकत्र छान असा भाजून घ्यायचा. त्यामध्ये आपण थोडेसे भाजलेले तीळ घेतलेले आहे. हा सर्व मसाला आपण छान असा बारीक छान भाजलेला आहे. आता मी थंड झाला की मिक्सरच्या भांड्यांमध्ये बारीक काढून घ्यायचा आपला हा मसाला. आपला मसाला छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण आता फोडणीसाठी आपण एक दोन चार पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. तसेच गॅसवर कढई ठेवून त्यात फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालून जरा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये आपण जे लसूण ठेचलेला आहे ते घालायचा. कढीपत्ता तडतडला की जो लसूण ठेचला आहे तो घालायचा आणि छान असं परतून घ्यायचं. कढीपत्ता आणि लसूण छान सोनेरी झाला की जे वाटण केलेलं आहे ते घालायचं. आता जे एक आपला मसाला जो आहे यामध्ये आपण घातलेला आहे, मसाला छान परतून घ्यायचा. मसाला परतला की आपल्या आवडीनुसार आपण त्यामध्ये तिखट घालायचे. कांदा मसाला, मिरची पावडर, हळद वगैरे घालायची नाही, जे की आपण कारलं शिजवताना घातली होती, म्हणून फक्त तिखटाचे प्रमाण आपल्या आवडीनुसार करायचे. मसाल्याने छान तेल सुटलं की आपण तिखट घालायचे, थोडासा कांदा लसूण मसाला आणि आवश्यकतेनुसार मिरची पावडर घालायची. तर यामध्ये मी कांदा मसाला आणि जराशी मिरची पावडर घातलेली आहे. ते छान असं मिक्स आणि परतून घ्यायचं मिरची पावडर आणि मसाला. आवश्यकतेनुसार तिखट घालायचं आणि छान थोडंसं असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत.
परतला की जे शिजवलेलं कारलं आहे आपण ते घालायचं. कारलं घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचं, एकदा छान असं मसाल्यात परतून घ्यायचा. छान असं परतलं की जी भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे ती त्यात घालायची. डाळ घातली की छान असं परतून घ्यायचं पुन्हा परत एकदा. आता आपण हे जे आहे डाळ कारलं घालून मसाल्याला छान असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी आपण यामध्ये आवश्यकतेनुसार घालायचं. जे वाटण केलं होतं तेच मसाल्याचं पाणी यामध्ये घालायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, आपल्याला हवं तेवढं पातळ, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आपण आपल्या आवश्यकतेनुसार पातळही करू शकतो आणि घट्टही. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि मस्त असं उकळी येईपर्यंत उकळी घ्यायचं. छान झाकण ठेवून आपण उकळी आणून घेऊया. आता आपल्या भाजीला छान अशी उकळी आली आहे. आपण शिजताना कारल्यामध्ये मीठ घातलं होतं म्हणून चवीनुसारच जरा मीठ घालायचं आणि छान अशी उकळी आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घालायची. त्यामध्ये तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. छानपैकी उकळी आली आहे तर आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजवून घ्यायचे. आता आपण कोथिंबीर घालून उकळी आणलेली आहे. तयार आहे मस्त चमचमीत झणझणीत अशी आपली कारल्याची काळ्या वाटणाची मस्त अशी चमचमीत अशी भाजी. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्हीही नक्की कर ट्राय करून बघा. हा व्हिडिओ जर आवडलाच तर आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर करा. धन्यवाद.